वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम गण गणपते नमः. नमस्कार मैत्रिणींनो, आता प्रत्येकाच्या घरामध्ये आनंदाचे उत्साहाचे वातावरण आहे. गणपती बाप्पाचे आगमनसुद्धा झालेले आहे. या काळात श्री गणेश आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करतात. गणेश तत्व हे जास्त प्रमाणात जागृत असतात. कुठलेही आपले शुभ काम करायचं म्हटलं की गणपती बाप्पा आपल्याला नाव घ्यावंच लागतं, तरच आपले कार्य सफल होते. गणपती बाप्पाला पूजेचा प्रथम मान आहे. एवढेच नाही तर देवांना सुद्धा कुठल्याही दैत्याबरोबर युद्ध करताना, कुठलेही कार्य करताना श्री गणेशाचेच नाव घ्यावे लागते. असेही आपले गणपती बाप्पा दैवत, बल, बुद्धी हे सर्व त्यांच्याकडे आहे. बघा, गणपती बाप्पाच्या उजव्या सोंडीची दिशा काय सांगते, तर हे पिंगला नाडीशी निगडीत म्हणजे पुरुष ऊर्जेचे प्रतीक आहे. अशा गणेशाला दिशामूर्ती असेही म्हणतात, दक्षिणामूर्ती असेही म्हणतात. ते सिद्धिविनायक आध्यात्मिक साधनेचे प्रतीक आहेत, म्हणून त्यांना सिद्धिविनायक असेही म्हणतात. उजव्या सोंडेचा गणपती याचा अर्थ दक्षिणाभिमुख मूर्ती होय. दक्षिण याचा अर्थ असा की उजवी बाजू किंवा दक्षिण दिशा. ही दिशा यमलोकाकडे नेणारी, तर उजवी बाजू सूर्यनाडीशी असते. यमलोकाच्या दिशेला तोंड देण्याची ताकद या गणपतीमध्ये असते. त्याची सूर्यनाडी सुरू असल्यास तो तेजस्वी असतो. असे सांगतात की दक्षिणेला असलेल्या यमलोकात पापपुण्याचा लेखाजोखा केला जातो, त्यामुळे ही बाजू नकोशी असते. म्हणजेच दक्षिणाभिमुख गणपतीची पूजा नेहमी केली जात नाही. तसेच या गणपतीची पूजा करताना पूजा विधीचे सर्व नियम काटेकोर पाळणे आवश्यक असते. म्हणून घेताना कधीही गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याला डावे सोंडीचा गणपती घ्यायचा असतो. तर मैत्रिणींनो, आज आपण आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी आपल्याला आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव ओम गण गणपते नमः टाईप करायचं आहे. आणि आज आपण गणपती बाप्पाचे काही प्रभावी उपाय बघणार आहोत. रोज सकाळी गणपती बाप्पाला शुद्ध पाण्याने सिंचन करून त्यावर दुर्वा अर्पण केल्यास घरात सुख, शांती व समाधान नांदते. हा उपाय जोपर्यंत तुमच्या घरात गणपती बाप्पाची स्थापना आहे तोपर्यंत नेहमी करायचा. गणपतीला 21 दुर्वा वाहिल्यास सर्व अडथळे दूर होतात आणि यशाची दारे खुले होतात. मोदक, नारळ आणि 5 प्रकारचे फळे बाप्पाला रोज अर्पण केल्यास कार्यसिद्धी होते. मंगळवार आणि शुक्रवारी गणपती बाप्पाला गूळ आणि तिळाचा नैवेद्य आवर्जून अर्पण करावा आणि ओम ऋण मुक्तेश्वराय नमः या मंत्राचा जप करावा. यामुळे कर्जमुक्ती होते. ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा रोज जप केल्यास मनशांती होते, मनातील वाईट विचार दूर होतात.
घरात दर गुरुवारी गणपती बाप्पाला हळद आणि कुंकवाचा गंध सकाळी पूजा झाल्यानंतर लावावा. एक लाल फूल अर्पण करावे. कमलगड्डा असेल तर अर्पण करावा. यामुळे घरात लक्ष्मी स्थिरावते, लक्ष्मी माता प्राप्त होते. कोणतंही नवीन काम सुरू करताना गणपती बाप्पाला प्रथम वंदन केल्यास यश हमखास मिळते. घरात गणपतीच्या मूर्तीची दिशा उत्तर किंवा पूर्व दिशेला असावी. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते. गणपतीच्या मूळ मंत्राचा जप करत राहिल्यास वाईट स्वप्न, असुरक्षितता दूर होते, भीती, संकट दूर होते. गणपती बाप्पा हे नवसाला पावणारे आहेत असे म्हटले जाते. प्रत्येक संकटात बाप्पाची प्रार्थना केल्यास मार्ग सापडतो. मनात सतत वाईट विचार, दुःख, त्रास उद्भवत असेल तर गणपती बाप्पाचे ध्यान करत बसल्यास चिंता कमी होते व मन एकाग्र होते. गणेश उत्सवाच्या काळात बाप्पाची विधिवत पूजा करून श्री गणेशासमोर 2 खाऊची पाने, त्याच्यावरती 5 हिरवी विलायची आणि 2 सुपाऱ्या हळदी कुंकू अर्पण करून 11 अखंड अक्षदा मनोभावे अर्पण करा. तुमचा बिझनेस, व्यापार, शेती कार्यात यश मिळते. 10 दिवसामध्ये तुम्हाला रोज पान बदलून नवीन पान घ्यायचं आहे. 10 दिवसाच्या गणपती आगमनामध्ये हनुमान आणि गणपती दोघांची एकत्र पूजा केल्यास कोर्ट कचेऱ्यांचे त्रास दूर होतात. नवीन व्यवसाय, दुकान सुरू करताना प्रथम बाप्पाची मूर्ती ठेवावी व पूजा करावी. तसेच खरेदी करताना एखादी छोटी गणेश मूर्ती घरात आणल्यास घरात श्रीमंती वाढते. लहान मुलांचे अभ्यासात मन लागत नसेल, अभ्यास करायला बसले की हट्टीपणा, चिडचिडपणा करत असतील तर बाप्पाला पुस्तक अर्पण करून प्रार्थना करा. बाप्पा मुलांचे लक्ष केंद्रित करतील. परीक्षेपूर्वी गणपतीचे 118 नाम जपल्यास केलेला अभ्यास लक्षात राहून यश प्राप्त होते. गणपती बाप्पाच्या चरणी थोडं सैंधव मीठ अर्पण केल्यास घरातील मनातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. आध्यात्मिक पुराणात असे म्हटले आहे की अंधारमय काळात गणपतीच्या पूजेसाठी दिवा लावल्यास आशेचा किरण मिळतो. तसेच गणेश अथर्वशीर्ष रोज म्हटल्यास घरात दरिद्रता दूर होते. या 10 दिवसात तरी निदान गणेश अथर्वशीर्ष रोज म्हणावे किंवा ऐकावे. गणपती बाप्पाला प्रथम केमिकल विरहित कुंकू आणि थोडंसं गुलाबजल मिक्स करून श्री गणेशाच्या मस्तकावर अर्पण करावे. त्यानंतर त्या पेस्टने स्त्रीने आपल्या कपाळावर लावल्यास वैवाहिक जीवन सुखी मिळते. अनंत चतुर्थीपर्यंत येणाऱ्या मंगळवारी श्री गणेशाला लाल कलरच्या चंदनाने गंध लावल्यास इच्छित फळ प्राप्त होते. गणेश स्थापनेपासून अनंत चतुर्थीपर्यंत शेतकऱ्यांनी आपल्या बी बियाणांवर श्री गणेशासाठी प्रार्थना करावी. तसेच शेतकरी वर्गाने बियाणांवर गणपतीचा आशीर्वाद घेतल्यास चांगली पिके येतात.
एखाद्या व्यक्तीचा विवाह ठरत नसेल तर गणपतीला हलवा शिरा मनोभावे अर्पण करून मनापासून श्री गणेशाला प्रार्थना करावी. पावसाचा अभाव असेल तर ग्रामस्थांनी एकत्र येऊन गणपतीच्या मूर्तीची पूजा केल्यास पावसाचे आगमन होते. नोकरीत यश हवे असेल तर गणपतीच्या चरणी तुमचे सर्व कागदपत्रे ठेवून श्री गणेशाबरोबर त्या कागदपत्रांची पूजा करावी आणि मनापासून प्रार्थना करावी. गणपतीच्या मंत्राचा जप करत रोज सकाळी व्यायाम केल्यास शरीर आणि मन दोन्ही स्वास्थ्य राहते. कुठल्याही प्रकारचे आजार उद्भवत नाहीत. घरातील वातावरण तणावपूर्वक असेल, क्लेशपूर्वक असेल, सतत भांडण तंटे असतील तर गणपती स्तोत्राचा रोज पाठ करावा किंवा मोबाईलवरती सकाळी सकाळी लावावा. ध्यानधारणा करताना गणपती बाप्पाचे ध्यान केल्यास आध्यात्मिक प्रगती प्राप्त होते, सद्गती प्राप्त होते, सन्मार्गाला लागतात. दाम्पत्य जीवनात गोडवा राहावा यासाठी पती पत्नीने दोघांनी एकत्र बसून गणपती बाप्पाची मनोभावे पूजा करावी, आरती करावी. नवसाला पावणारा गणपती बाप्पा म्हणून प्रत्येक इच्छा मनातून सांगून मोदक अर्पण करा. इच्छा पूर्ण होते, दाम्पत्य जीवन सुखी राहते. गणेशाला दुर्वा 21 जोड्या अर्पण केल्यास 21 प्रकारच्या दुःखापासून मुक्ती होऊन मोक्षप्राप्ती होते. यासाठी रोज 21 दुर्वा अर्पण कराव्या. दुर्वा या अनामिका, मध्यम आणि अंगठा अशा प्रकारे दुर्वा अर्पण केल्यास फलदायी ठरते. गणपतीची पूजा करताना मनात कुठलाही राग किंवा द्वेष नको. शुद्ध मनाने प्रार्थना करा. जर तुमच्या मनात राग, द्वेष असेल तर तुम्ही श्री गणेशाची पूजा करूच नका. थोड्या वेळात राग शांत झाला आणि त्यानंतर तुम्ही ती पूजा करा. दर बुधवारी बाप्पाला हळदीचे लेपन लावल्यास सौभाग्य वाढते आणि तेच लेपन आपल्या कपाळाला लावावे. पतीला दीर्घायुष्य प्राप्त होते. हरवलेल्या वस्तू मिळवण्यासाठी ओम वक्रतुंडाय नमः या मंत्राचा 21 वेळा जप करावा आणि श्री गणेशाला मनापासून प्रार्थना करावी की माझी ती हरवलेली वस्तू लवकरात लवकर मिळावी. रोज श्री गणेशाची गणपती बाप्पाशी बोलत जा. जणू काही तुमचे मित्र आहेत, मैत्रीण आहेत असे वागा आणि बघा किती मोठा बदल होतो. ते मनाला प्रसन्नता तर प्राप्त होतेच, पण कितीही मनामध्ये दडपण असेल ते दडपण दूर दूर झाल्यासारखे वाटते. घरात सतत भांडण होत असतील तर गणपतीच्या मूळ मंत्राचा जप करावा. या 10 दिवसात श्री गणेशाला मनापासून प्रार्थना करावी की घरातील भांडण तंटे दूर व्हावे. गणपती बाप्पाची मूर्ती स्वतः बनवून त्याची मनोभावे ब्रह्ममुहूर्तामध्ये पूजा केली असता घरातील सर्व दोष दूर होतात आणि यशाचा मार्ग सुखकर होतो. तसेच मनोभावे पूजा केल्याने ते विशेष फलदायी ठरते. रात्री झोपण्याआधी गणपती बाप्पा मोरया हा जप केल्यास मनात शांत राहतं आणि चांगली झोपसुद्धा लागते. मनामध्ये वाईट स्वप्न, भीती निर्माण होत नाही. रोज सकाळी घरात सुख करता दुःख हरता हे गणपती बाप्पाची आरती लावल्याने घरात चैतन्य निर्माण होते. जिथे गणपती बाप्पाची मूर्ती स्थापन केलेली आहे तर तिथे जागा स्वच्छ ठेवून त्यात दररोज गणपती बाप्पाला एक लाल फूल अर्पण केल्यास लक्ष्मी स्थिरावते.
कुठल्याही दिवशी श्री गणेशाला पूजा करत्या वेळेस म्हणजे संपूर्ण पूजा झाल्यानंतर गुलाल अर्पण केल्यास मनामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते. दररोज मुख्य दरवाजामध्ये थोडेसे पाणी शिंपडून हळदी कुंकवाने बाप्पाचे पाऊल काढल्यास शुभ कार्य सफल होते, शुभ शकून राहतो. कुठलाही संकल्प करताना किंवा संकल्पासाठी बाप्पाचे आशीर्वाद घेतल्यास आणि सुट्टे कॉईन श्री गणेशाला अर्पण करून तेच कॉईन आपल्या खिशामध्ये ठेवल्यास, पर्समध्ये ठेवल्यास कार्य सफल होते. जिथे श्री गणेशाची मूर्ती स्थापन केली आहे किंवा घराच्या देवघरात जर तुमच्या गणपती बाप्पा असेल तर गणपती बाप्पासमोर 2 लिंबू ठेवून त्या लिंबाची पूजा केल्यास नकारात्मक शक्ती दूर राहतात. जर नात्यात दुरावा निर्माण झाला असेल, त्या व्यक्तीवर मनापासून प्रेम करत असाल आणि ते नाते तुमचे टिकत नाही असे वाटत असेल तर गणपती बाप्पासमोर त्या व्यक्तीचं नाव घेऊन क्षमा याचना करा, चमत्कारिक फरक दिसेल. कुटुंबातील कुठल्याही व्यक्तीला किंवा लहान मुलाला खूप नजर लागते असे वाटत असल्यास बाप्पाच्या चरणी थोडंसं सैंधव मीठ ठेवून त्याचं दर्शन घ्यावे. गणपती बाप्पाच्या पूजेसाठी वापरलेली फूल दुर्वा दुसऱ्या दिवशी पाण्यात विसर्जन करावे, त्यांचं पुण्य लागतं. गणेश उत्सवात 10 दिवस संपूर्ण कुटुंब एकत्र येऊन गणपती बाप्पाची पूजा केल्यास घरात एकोप्याचं वातावरण निर्माण होतं. तसेच श्री गणेशाची सेवा, पूजा, मंत्र जाप नियमित केल्यास वर्षभर यश लाभते. गणेश उत्सवात विद्यार्थ्यांनी अभ्यासाला बसण्यापूर्वी गणपतीला वंदन केल्यास स्मरणशक्ती तीव्र होते. या काळात श्री गणेश सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. घरात एखादी गोष्ट वारंवार हरवत असेल तर बाप्पा श्री मनात गुपचूप प्रार्थना करा, ती वस्तू नक्की सापडेल. श्री गणेशाला जास्वंदीच्या फुलांचा हार बनवावा आणि त्या हारात एक बेलाचे पान आणि दुर्वा ठेवल्यास बुद्धी तल्लख होते. घरामध्ये सतत एखाद्या वाईट शक्तीचा वावर जाणवत असेल तर गणपतीचा मंत्र मोठ्याने म्हणावा, ओम गण गणपते नमः. आणि बघा, तुमच्या घरात जी काही वाईट शक्ती आहे ते बाहेर पडलेली सुद्धा तुम्हाला जाणवेल. अनुभव घ्या, परंतु यामध्ये श्रद्धा आणि विश्वास खूप महत्त्वाचा आहे. गणेश उत्सवाच्या या 10 दिवसामध्ये दररोज गणपतीच्या पूजेनंतर प्रसाद म्हणून मोदक लहान मुलांना वाटल्यास एकाग्रता आणि प्रेम वाढते. दररोज या 10 दिवसामध्ये श्री गणेशाची पूजा करताना लाल रंगाच्या वस्त्राचा वापर केल्यास त्या व्यक्तीचे भाग्य उजाळते, दारिद्र्य दूर होते. सतत आर्थिक अडचणी असतील तर बाप्पाच्या मूर्तीसमोर 1 रुपयाचं नाणं ठेवून गणेश उत्सवाच्या या 10 दिवसामध्ये त्याचे पूजन करावे आणि श्री गणेशाला मनापासून प्रार्थना करावी. त्यानंतर ते नाणं आपल्या देवघरामध्ये ठेवून त्याचे दररोज पूजन करावे. असे केल्यास आर्थिक अडचणी हळूहळू दूर होतील. गणेश उत्सवाच्या या 10 दिवसामध्ये दररोज पूजा झाल्यानंतर गणपतीच्या मंत्राचा जप करताना अगरबत्ती फिरवल्यास वातावरण पवित्र होतं. तसंच संपूर्ण घरामध्ये श्री गणेशाचे मंत्र जाप करत धूप अगरबत्ती फिरवून घ्यावी. यामुळे घरातील नकारात्मक शक्ती, नकारात्मक ऊर्जा घराबाहेर निघून जाते.
तुम्ही कुठलेही तुमच्या नोकरीमध्ये म्हणजे सरकारी नोकरी असो, प्रायव्हेट नोकरी असो, तुम्ही अर्ज करताना किंवा इंटरव्ह्यूसाठी जाताना गणपती बाप्पाच्या मूर्तीजवळ तुमचे अर्ज कागदपत्रे ठेवल्यास तुम्हाला नक्की संधी मिळते. ध्यान करताना, जप करताना गणपती बाप्पाचा हसरे पाणीदार डोळे असणारे श्री गणेशाचे रूप आपल्या डोळ्यासमोर ठेवून श्वासांवर नियंत्रण ठेवल्यास मन शांत राहतं, मनामध्ये एकाग्रता निर्माण होते. मग ती अभ्यासाच्या बाबतीत असो किंवा कुठलाही निर्णय घेताना ठाम राहतात. सर्व संकटापासून संरक्षण मिळवण्यासाठी रोज घरातील लहान मुलांनी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असा मोठ्याने गर्जना करावी. प्रथम गणेश उत्सवाच्या काळात श्री गणेशाची विधिवत पूजा झाल्यानंतर कच्चे दूध घेऊन त्यामध्ये तांदूळ मिसळून श्री गणेशाला मनोभावे नैवेद्य द्या आणि तो नैवेद्य जो व्यक्ती आजारी आहे त्या व्यक्तीला पिण्यासाठी द्या, स्वास्थ्यामध्ये लाभ होतो. गणेश उत्सवाच्या या 10 दिवसामध्ये मुख्य दरवाजाला अशोकाची 11-21 पानांची माळ करून ती अर्पण करावी. घरातील वाईट शक्ती येण्याचे मार्ग दूर होतात. गणेश उत्सवाच्या या 10 दिवसामध्ये श्री गणेश आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात निवास करतात. तुमची एखादी मनोकामना खूप दिवस झाले पूर्ण होत नसेल तर भक्त श्री गणेशाला एक गुलाबाचे फूल मनोभावे अर्पण करा आणि त्यांच्यासमोर तुमची मनोकामना इच्छा मांडा, ती इच्छा लवकर पूर्ण होते. गणपती बाप्पाच्या मूळ अष्टविनायक यात्रेचा संकल्प केल्यास जीवनातील प्रत्येक क्षेत्रात यश मिळते आणि आयुष्य आनंदमय होते. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे कुठले मोठे संकट असेल आपल्यावर ती तर या गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्थीपर्यंत दररोज श्री गणेशासमोर बसून प्रणम्य शिरसा देवम गौरी विनायकम हे गणेश स्तोत्र तुम्हाला रोज 11 वेळा वाचन करायचे आहे. श्री गणेश आणि गौरीच्या आगमनाच्या दिवशी घराच्या उंबरठ्यावर कुंकू आणि हळदीचं छोटंसं स्वस्तिक काढा. घरात लक्ष्मीचा प्रवेश होतो. गौरीसमोर मोहरीचं तेल दिवा लावा, धनप्राप्तीचे मार्ग खुलतात. गौरी पूजना दिवशी गौरीच्या पायाशी फक्त 5 बदाम ठेवा आणि दुसऱ्या दिवशी ते बदाम आपल्या पतीला खायला द्या. पतीला आयुष्यभर यश आणि उन्नती मिळते. गौरी आगमनाच्या वेळी एका असोला नारळाला लाल धाग्याने 11 वेळा गुंडाळून ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत तुमच्या देवघरामध्ये तो नारळ ठेवा. घरात नेहमी धनलक्ष्मीचा वास राहतो. उकडलेल्या तांदळावर तुळशीचे पान ठेवून गौरीला तो महानैवेद्य दाखवावा. घरात आरोग्य आणि सुख टिकून राहते. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपते नमः नक्की टाईप करा. धन्यवाद.